नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीसचा रिझल्ट लागलेला आहे आणि त्या रिझल्टमध्ये बऱ्याच जणांना धक्का बसलेला आहे. मित्रांनो, खचून जाणार वादळ नाही, तुम्ही लक्षात घ्या. आणि वादळ कधी खचत नाही. आणि जोमानी अजून पुढल्या वाटचालीला तयार व्हा. पुढे आगामी भरती फेब्रुवारी एंडिंगला आपल्याला भरतीचं सर्वात मोठं अपडेट भेटेल. विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही इतिहासात घडलेला नाही पण यावेळेस घडलेला जो काही हा प्रकार आहे किंवा या परीक्षेमध्ये सर्वाधिक मेरिट लागलेलं आहे. विद्यार्थी संख्या खूप विचार करेल या गोष्टीवर की एवढं मेरिट लागलं, यश मिळवणं अवघड होतं, खचायचं नाहीये. माझे सुद्धा तीन ते चार विद्यार्थी दोन मार्क एक मार्काहून राहिलेले आहेत. मित्रांनो, आपली भोसरी पुणे या ठिकाणी अकॅडमी आहे. विषय काय आहे, तुमचं टोटल मॅटर करतं रे या स्पर्धेमध्ये. या टोटल मॅटर करण्यासाठी आपल्याला लक्षात घ्या, आपल्याला हे अंक सगळ्यात मोठी स्फूर्ती देणार आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, मोटिवेट कशापासून व्हायला पाहिजे? अरे तीस सेकंदाची रील बघून मोटिवेट व्हायचं नाही आपल्याला, हे आकडे बघून मोटिवेट व्हायचंय. आणि येणाऱ्या काळामध्ये हे आकडेच आपलं भविष्य ठरवणार आहेत. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सुचवायचंय. आणि इथे मी तुम्हाला एक्सप्लेनेशन देणार आहे की आगामी काळात सुद्धा कशा पद्धतीने मुंबईचं मेरिट राहील, कशा पद्धतीने पेपर येईल, पेपर पॅटर्न नुसार कसं तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये अभ्यास करायचंय आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली जीवाभावाची मुंबई, जीवाची मुंबई करायचंय आणि आपल्याला भविष्यामध्ये वर्दी मिळवायचे. त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आगामी काळामध्ये याच्यामध्ये तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे अजून चार महिने आहेत बाकी. फेब, मार्च, एप्रिल, मे, म्हणजे हे चार प्लस एक्झामचा जून महिना. तुम्हाला जून महिन्यामध्ये एक्झाम देऊन आगामी भरतीसाठी तुम्हाला प्रिपरेशन चालू ठेवायचं आहे. विषय तो नाही, ऐंशी टक्के विद्यार्थी ग्राउंडच करतात, वीस टक्के लोक अभ्यासाकडे आणि ग्राउंडकडे दोन्हीकडे लक्ष देतात. मित्रांनो, कॉम्पिटिशनचा विचार केला, एक जागा तेव्हा शंभर विद्यार्थी असतात, तो एक सक्सेस होतो, नव्याण्णव दरवर्षी पुढे जातात. पुढल्या भरतीला बघू, आगामी भरती ट्राय करू. फक्त माझ्या यावेळेस अनुभव घेतला होता. पण मित्रांनो, तुम्ही आज एक काम करा, तुमच्या कास्टचं जागा आणि मेरिट पाहून घ्या. कास्टच्या जागा आणि मेरिट, आणि त्या जागा आणि मेरिट इथं तर आरक्षणासहित दिले. जागा आणि मेरिट याचा विचार करून अभ्यास करा मित्रांनो. बघा इथे जर पाहिलं एस सी कॅटेगरीला तेरा टक्के आरक्षण आहे. किती? तेरा टक्के. तीनशे चौतीस जागा होत्या. मेरिट लागलेलं आहे पुरुषांचं एकशे सत्तावीस, महिलाचं एकशे एकोणीस, स्पोर्टचं एकशे बारा, तसेच बघा प्रोजेक्ट अपडेटेड एकशे सतरा, अर्थक्विक म्हणजेच भूकंपग्रस्त एकशे पंधरा, एक्स सर्व्हिसमॅन चौऱ्याण्णव, पार्ट टाइम टेन पर्सेंट याच्यात कोणीच नव्हतं त्यामुळे शून्य, पोलीस चाइल्ड म्हणजे पोलीस पाल्य एकशे दहा, होमगार्ड एकशे एकवीस. तेच पहा मित्रांनो, तुमचं टार्गेट कुठं असलं पाहिजे ते सांगतो. तुमचं टार्गेट इथं असलं पाहिजे. तेच जर बघितलं तेच जर बघितलं तेच जर पाहिलं तर तुमचं ओपनचं टार्गेटचं तुम्ही एक झेरॉक्स मारून ठेवा. तुम्हाला एवढे मार्क मिळवायचे. ओपनला जागा होते सातशे बावीस. किती जागा होत्या? सातशे बावीस जागा होत्या. जनरल ओपन मध्ये वुमेन असेल, फिमेल असेल किंवा सॉरी फिमेल असेल, मेल असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, होमगार्ड असेल, सगळे म्हणजे साधारण सर्वसाधारण आरक्षण असेल, सामाजिक आरक्षण असेल, ज्याला जास्त मार्क तो ओपन मध्ये येत असतो. आणि मी तुम्हाला पुढे लिस्ट पण दाखवणार आहे. ओपन ओपन म्हणजे खुला गट, एसईबीसी मराठा आरक्षण नाही किंवा ईडब्ल्यू एस नाही, त्यांना त्यांच्या जागेमध्ये खेळायचं असतं. पण ओपन मध्ये मेरिट काढणाऱ्याला खरंच सलाम. आणि विद्यार्थी मित्रांनो, मेरिट लागलेलं आहे पुरुषांचं एकशे चौतीस गुणांचं, महिलांचं एकशे अठ्ठावीस गुणांचं, स्पोर्टचं एकशे सत्तावीस गुणांचं, प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणजेच मित्रांनो प्रकल्पग्रस्त एकशे एकोणतीस गुणाचं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जे काही नंतर भूकंपग्रस्त आहे एकशे सत्तावीस गुण, एक्स सर्व्हिस मॅनचं मेरिट बघा इथे एकशे बावीस गुणांचं, अगदी जास्तीच बद वाटतंय. त्यानंतर पार्ट टाइम वाल्यांचं एकशे अठ्ठ्या अठ्ठ्याण्णव गुण, पोलीस चाइल्डचं एकशे एकोणीस गुण आणि सरते शेवटी होमगार्डचं सुद्धा विद्यार्थी मित्रांनो एकशे तीस गुणाला. म्हणजे जर याच्या कॅल्क्युलेशन मध्ये तुम्ही विचार केला, अरे फक्त किती मार्क, सोळा मार्क कमी, त्यानंतर इथे अं वीस मार्क, अठरा अठरा बावीस मार्क कमी, त्यानंतर इथे जर बघितलं सॉरी ती बावीस मार्क, इथे जर बघितलं तर एक साधारण तेहतीस मार्क तेवीस मार्क कमी, अशा पद्धतीने मेरिट लागलेलं आहे. हे खूप धक्कादायक आहे आणि आगामी काळामध्ये तुम्हाला या कॅल्क्युलेशन नुसारच अभ्यास करावा लागणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ओपनच्या विद्यार्थ्यांना एक स्पष्ट सांगतो, इथे जेव्हा आपण लिस्ट बघतो ते खूप मॅटर करतं. ओपन जनरल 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 मधून जे सिलेक्ट झालेले आहेत तर त्या जर बघितलं तर त्यांचा जर विचार केला, मला सांगा याच्यामध्ये तुम्हाला ईडब्ल्यू एस जनरल मध्ये गेला, O B C general, S E B C general, S E B C general, N T C general, V J A general, S E B C general, S E B C general, S E B C general, O B C general, N T, S C, S T, S E B C, E W S, S E B C, S E B C, N T, N T, N T, N T. आता विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट इथे मी आवर्जून सांगेन तुम्हाला. मला सांगा, जेव्हा ओपनचं कट ऑफ संपत आहे, म्हणजे साधारण ओपनच्या किती जागा म्हटले त्यांनी, साधारण ओपनचं कट ऑफ संपत आहे त्यावेळेस तुम्हाला ओपनचे विद्यार्थी किती दिसते रे? खुल्या गटातले, म्हणजे कसलंच आरक्षण नाही, म्हणजे सर्व काही कास्ट मधून ओपन मध्ये आलेले लोक दिसतील तुम्हाला. काय सर्व काही म्हणजे एक तुरळक दिसतील. वर एक गेला, एक गेला बरं का फक्त वर. आता लक्षात घ्या, इथे इथे लक्ष द्या तुम्ही, व इथे एक गेला, हा सुमित पवार हा ओपन मध्ये आलेला आहे, एकशे पस्तीस गुणाला त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, म्हणजे कास्टवाले सुद्धा ओपनच्या जागा घेऊन जातात. म्हणजे आपल्याला कास्ट असेल तर मित्रांनो लक्षात ठेवा, या रखान्यामध्ये फोकस करा, या रखान्यामध्ये फोकस करा. आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगतो, दुसरी गोष्ट अजून एक सांगतो, ज्यांचे वय वाढले त्यांनी याच्यावर फोकस करा बरं का. अरे बघा पोरांनो, लक्ष द्या इकडे, सत्त्याण्णवचा जन्म, शहाण्णवचा जन्म, शहाण्णवचा जन्म, शहाण्णव, म्हणजे बघा लक्षात घ्यायचे अठ्ठ्याण्णव पर्यंत, म्हणजे आज वय वर्ष त्याचं किती असेल रे? हे वरली चोवीस, दोन सव्वीस, पंचवीस, सव्वीस, त्यानंतर बघा पुढे दोन हजारचे सुद्धा विद्यार्थी दिसतील तुम्हाला. दोन हजार जन्म, दोन हजार जन्म, दोन हजार एक, बघा दोन हजार दोन, लक्षात घ्या इथे दोन हजार तीन, दोन हजार चार, अजून काय पाहिजे रे, दोन हजार चार, विसाव्या वर्षी, एकोणीसाव्या वर्षी पोस्ट मिळवता येते. मग आपल्याला का नाही मिळवता येणार? आपण का तयारी करत नाही? याच्यामध्ये सिलेक्ट लिस्ट मध्ये, म्हणजे सिलेक्ट लिस्ट मध्ये जो पट्टा आहे तो जर विचारात घेतला एकोणीस ते चोवीसच्या मधला आहे, एकोणीस ते चोवीसच्या मधला सर्वाधिक संख्येने जास्त आहे. हे मी सुद्धा इथे निरीक्षण केलेलं आहे मित्रांनो, लक्षात. म्हणजे हे मेरिट बघण्याची एक सुदृढ पद्धत म्हणता येईल. ठीक आहे, म्हणून या परीक्षेसाठी जे विद्यार्थी तयारी करतायत, मुंबई कॉन्स्टेबल आगामी काळात भरण्याचा विचार करतायत, त्यांनी याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे. आणि मुंबई पोलीस मध्ये सर्वाधिक जागा दरवर्षी ज्या त्या भरतीमध्ये सर्वाधिक जागा येत असतात. आरक्षणानुसार अभ्यास करू नका, ओपन नुसार अभ्यास करा, तेव्हा आरक्षणामध्ये तुम्हाला पोस्ट भेटेल मित्रांनो, एवढं सांगेन या व्हिडिओच्या माध्यमातून. ओपन नुसार, खुल्या गटानुसार, त्यांच्या कॉम्पिटिशन नुसार अभ्यास केला तर तुम्हाला पोस्ट भेटणार आहे. आणि आपण आपल्या कास्टचं मेरिट काय लागले हे मुंबईहून ठरवायचं, लक्षात घ्या. कारण जागा जर बघितल्या पंचवीसशे बहात्तर जागा होत्या. किती जागा होत्या? पंचवीसशे बहात्तर जागा होत्या. कास्टनुसार सुद्धा सांगितलं, एस सी ला तीनशे चौतीस, एस टी ला एकशे ऐंशी, विजे ला सत्याहत्तर, अडीच टक्के आरक्षण, एनटीबी ला चौसष्ट, एनटीसी ला नव्वद, एनटीडी ला एकावन्न, एसईबीसी ला एकावन्न, एकोणीस ओबीसी ला एकोणीस टक्के आरक्षण, एसईबीसी ला दहा टक्के आरक्षण, ईडब्ल्यू एस ला दहा टक्के, ओपन खुल्या गटासाठी अठ्ठावीस टक्के आरक्षण. मित्रांनो, असं आरक्षणाचं रूपरेषा सहित कोणत्या आरक्षणामध्ये किती जागा आहे अगदी डिटेलमध्ये याची प्रिंट काढून भिंतीवर जिथे आपण अभ्यास करतो त्या ठिकाणी ठेवून त्याचं कॅल्क्युलेशन करत राहायचे. मला पन्नास पैकी किती मार्क मिळवता येतील ग्राउंडमध्ये, मला पन्नास पैकी जर मी चाळीस मार्क मिळवले तर मला लेखीमध्ये ही अचीव करण्यासाठी किती मार्क मिळवावं लागेल, मग एकशे चौतीस मधून मला चाळीस काढून टाकणं गरजेचं आहे. तर मला इथे लक्षात घ्या मित्रांनो, चौऱ्याण्णव मार्कापर्यंत मला पोहोचणं अपेक्षित आहे. म्हणजे हे तुम्ही याचं कॅल्क्युलेशन कायम स्वतःला सांगत राहा. जिथे खचाल तिथे हे पोस्टर पाहत चला, आगामी काळामध्ये तयारी जबरदस्त करा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगत चला. Thank you very much. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.